आरक्षण आम्हाला कुणी दिलंय? आपल्या आजोबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा बाळासाहेब आंबेडकर ही आम्ही तुमच्या खांद्यावर देत आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कणभर सुद्धा धक्का हा आपण लागू देऊ नये, त्यासाठी जे काय करावं लागेल ते आपण करायचं. अहो, आम्ही तुम्हाला देशाचा पंतप्रधान म्हणून पाहताय. बाळासाहेब आंबेडकर या देशाचे पंतप्रधान झाले केले पाहिजे. पण या प्रस्थापिताने आम्हाला एकत्र येऊ दिले नाही. पण आता या प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. आपल्याला हिरवी नोट आपल्याकडे येणार आहे. आपल्याकडे पाव किलो, अर्धा किलो, किलो हे पण येणार आहे आणि घोटभर ते सुद्धा आपल्याकडे येणार आहे. घोटभर म्हणजे काय? ती नव्हे, घोटभर म्हणजे तो प्रेमाचा चहा सुद्धा आपल्याला पाजणार आहे हे लोक. पण सोडायचं नाही, हे सगळं घ्यायचं, पण मतपेटीतून राजा मात्र आपलाच काढायचा, हे मात्र आपण लक्षात ठेवायचं. आता आरक्षण जे आहे हा आरक्षणाचा लढा, आता मराठ्यांचा लढा, हा लढा आमच्या आरक्षणाचं हा लढा आता मतपेटीतून सुद्धा आम्ही लढायचं आहे. काय म्हणताय जरांगे? अहो, आता शासनानं त्याला दहा टक्के आरक्षण दिलं, कायदा पारित केला, टिकणारं आरक्षण दिलं असं मुख्यमंत्री म्हणतायत, देवेंद्र फडणवीस म्हणतायत, त्याचप्रमाणे अजित दादा सुद्धा म्हणतायत आम्ही टिकणारं आरक्षण दिलंय, आम्ही ओबीसीच्या आरक्षण धक्का न लावता दिलेला आहे. तुम्ही ओबीसीच्या आरक्षण धक्का न लावता आरक्षण दिलंय, त्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानलेला आहे, तुमचं अभिनंदन केलेलं आहे. परंतु हे दहा टक्के आरक्षण आता मराठा समाजाला मान्य नाही. तीन वेळा गुलाल झाला, चौथ्यांदा गुलाल उधळला गेलाय परवाला ह्या दहा टक्के आरक्षणाचा. अजून किती वेळा गुलाल उधळणार आहे माहित नाहीये, पण तुमचा गुलाल जो आहे केव्हा उधळणार आम्हाला माहित नाहीये. पण या महाराष्ट्राच्या सत्तेचा भंडारा मात्र हे आमचे ओबीसी भटके विमुक्त आणि दलित या चोवीसच्या रणसंग्रामामध्ये उधळल्याशिवाय राहणार नाहीयेत. हा मेसेज जो आहे तो महाएल्गार मेळावा आम्हाला घ्यायचा आहे. अहो, या ठिकाणी बहिष्कार घातला, नाभिक समाजाच्या एका कुटुंबात बहिष्कार घातला. मी मागच्या सभेमध्ये सांगितलं की बाबा रे, तुमच्यावर जर बहिष्कार घातला आणि जर तुम्ही जर ह्यांच्या बहिष्कार घातला तर ह्यांना उवा मारण्याशिवाय दुसरं काही सुचणार नाही. तुम्हाला कळतंय का मी काय म्हणलो ते?
म्हणून हे जे बहिष्कार घालायचं चाललंय हे तुम्ही आता थांबवा. ही आरक्षणाची लढाई ही लढाई एका स्तरावर येऊन ठेपलेली आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत एकही कुणब्यांचा दाखला आम्हाला मुळीच मंजूर नाही. हे खडाखोड केलेले हे दाखले जे आहेत हे कुणब्याचं दाखले घेऊन ओबीसी मध्ये येण्याचा हा जो बॅकडोर एंट्री आहे ह्याचा आम्ही निषेध करतो. सरकारला आमचा इशारा आहे, सगळे सोयऱ्याचा जी आर आता दोन दिवस ते सगळे सोयऱ्याचंच चाललंय, सगळे सोयरे गडगोत. आणखी एक त्यात शब्द आहे, तो शब्द म्हणजे शपथपत्र आहे. मी आत्ताच बाळासाहेबांना सांगितलं की ह्या शपथपत्र म्हणजे काय, जर मी शपथ घेतली की मी शेड्यूल कास्ट आहे तर आमचे हाके जर माझे गडगोत असतील तर हाके आपोआप शेड्यूल कास्ट होणार, आपोआप शेड्यूल ट्राईब होणार. म्हणजे हा जो मसुदा जो आहे तो फक्त ओबीसीचाच घातक नाही तर तो दलित, ओबीसी, भटके विमुक्त, एस सी आणि एस टी यांना सुद्धा मारक ठरणार आहे. म्हणजे संपूर्ण आपली दलित चळवळ, आरक्षणाची चळवळ उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे. आणि म्हणून ह्या निर्णयाला आंबेडकर साहेब आपण टोकाचा विरोध आपण केला गेला पाहिजे. सरकारला आमचा इशारा आहे आमच्या महागाई मेळाव्यातून, जर आपण सगळे सोयऱ्याचा जी आर काढायची हिंमत केली तर मग मात्र रस्त्यावरची लढाई आम्ही सुद्धा लढू शकतो आणि ही लढाई तुम्हाला भारी पडेल. आणि चोवीसच्या रणसंग्रामामध्ये तर तुम्हाला घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय तो तर आम्ही केलेलाच आहे. तुम्ही कितीही जी आर काढा, चोवीसला आमचा रणसंग्राम आला, या रणसंग्रामामध्ये आमचं सरकार येणार आहे. प्रत्येक जी आर जो रात्री बेरात्री काढलेला आहे त्या जी आरच्या होळ्या करून तिरगण्या करून ते सगळे जी आर आम्ही विड्रॉ केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. म्हणून आजच्या मेळाव्यात आपल्याला एवढं सांगतो की आता ही वेळ जी आहे या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा ही वेळ ठेपलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांना आमची विनंती आहे की गावागावामध्ये आपण एकत्र येऊया आणि पुन्हा हा महाएल्गार जो आहे हा सत्तेचा महाएल्गार आपण करूया. येणारी सत्ता जी आहे ती आपलीच असणार आहे. या देशाचे सगळे खासदार आपले असणार आहेत, आमदार आपले असणार आहेत, देशाचे पंतप्रधान जो आहे ते आमचे बाळासाहेब आंबेडकर असणार आहेत आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीच असणार आहे. हा संकल्प आपण करू या ठिकाणी निघून जाऊया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण आलात, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
सर्वांना विनंती करण्यात येते की सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च चालू कराव्या. सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च चालू करा. सगळ्यांनी माझ्याकडे आवाजाकडे लक्ष द्यायचं.
हॅलो हॅलो.
सगळ्यांनी आवाजाकडे लक्ष द्यायचं माझ्या.
बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो.